सुरगाण्यात धान्याचा ट्रक पकडला, जुन्या घोटाळ्याची आठवण ताजी. सुरगाणा तालुक्यात धान्य वाहतूक करणारा ट्रक तहसीलदारांनी पकडल्याने खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार या ट्रकमधून मोठ्या प्रमाणात धान्य वाहतूक होत असल्याचे आढळले असून या प्रकरणाचा तपास तहसीलदार रामजी राठोड स्वतः करत आहेत. सायंकाळपर्यंत संबंधित व्यापाऱ्याची चौकशी सुरू होती. या कारवाईनंतर सुरगाण्यातील धान्य घोटाळा पुन्हा चर्चेत आला आहे. जिल्हा प्रशासनाने या घटनेकडे गांभीर्याने पाहत तातडीने अहवाल सादर करण्याचे आदेश दिले आहेत. यापूर्वी 2014 साली तालुक्यात तब्बल 7.25 कोटी रुपयांच्या धान्य घोटाळ्याचा पर्दाफाश झाला होता. तेव्हा रेशनसाठी आलेले धान्य शासकीय गोदामात न पोहोचता वाहतूक ठेकेदारांच्या माध्यमातून काळ्या बाजारात विक्रीसाठी पाठवले जात असल्याचे उघड झाले होते. त्यावेळी 7 तहसीलदारांसह 13 अधिकाऱ्यांना निलंबित करण्यात आले होते. आता पुन्हा अशाच प्रकारची घटना घडल्याने प्रशासन सतर्क झाले आहे. तहसीलदार राठोड यांनी सांगितले, उंबरठाण येथे धान्य वाहतूक करणारा ट्रक पकडण्यात आला आहे. ट्रक मालक आणि संबंधित व्यापाऱ्याची चौकशी सुरू असून चौकशीअंती सविस्तर माहिती दिली जाईल. या घटनेमुळे धान्य वितरण व्यवस्थेतील पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे, तर नागरिकांमध्ये याबाबत जोरदार चर्चा रंगत आहे.
ताज्या व खात्रीलायक बातम्या बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.